न्याय व सामाजिक न्याय समजावून घेणे आवश्यक. माननीय न्यायाधीश जी एम नदाफ. दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीने बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी माननीय न्यायाधीश जी एम नदाफ यांनी न्याय व सामाजिक न्याय यातील घटनाकारांना अपेक्षित असलेला अर्थ नागरिकांनी समजावून घेणे जरुरीचे आहे, असे राजर्षी शाहूकालीन प्रसंगासह समजावून सांगितले. तर भारतीय संविधानामध्ये सामाजिक न्यायाचे खूप महत्त्व असून सामाजिक न्याय अंगीकारणे जरुरीचे आहे, असेही सांगितले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश जे एल गांधी यांनी संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार व कर्तव्य तसेच बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीबाबतचे महत्त्व अधोरेखित करणारे मार्गदर्शन केले. यावेळी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर पी एन रोकडे, न्यायाधीश आर डी खराटे व इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष राजगोपाल रामानंद तोष्णीवाल व बहुसंख्य वकील व पक्षकार उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या वेळी गोवा येथे आयोजित आर्यन मॅन स्पर्धेत यश संपादित केलेला आर्यन लेडी ॲडव्होकेट जिया गफार शेख व राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळविलेले ॲडव्होकेट राहुल सामानगडकर यांचा सत्कार जिल्हा न्यायाधीश जे एल गांधी सो यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट संदीप कदम यांनी मानले. या कार्यक्रमासाठी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाराम सुतार, सचिव ॲडव्होकेट अभिजित माने, सहसचिव आदित्य मुदगल, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र रजपूत, क्लार्क प्रवीण भाऊ फगरे, विधी सेवा समितीचे ज्ञानेश्वर मिरजकर, अभिजित माने व पक्षकार आणि न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.